अतिरुद्र स्वाहाकारानिमित्त शोभायात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यामध्ये हजारो भाविकांनी सहभाग घेतला. अघोरी नृत्य आणि गारुडी गोंबेनं रंगत आणली.
हलगीच्या तालावर नाचणारे घोडे, दिल्लीहून आलेल्या अघोरी नृत्य पथकाचं सादरीकरण आणि विजयपूर येथील कर्नाटकी गारुडी गोंबेनं रंगत आणली. निमित्त होतं श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट आयोजित अतिरुद्र स्वाहाकारानिमित्त निघालेल्या शोभायात्रेचं. श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजींच्या समाधी सुवर्ण महोत्सवानिमित्त विमानतळाच्या पाठीमागे असलेल्या कस्तुरबा नगरातील श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोमवार दिनांक 26 ऑगस्ट ते रविवार दिनांक 1 सप्टेंबर दरम्यान अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त रविवारी सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आली. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात मठाचे संस्थापक परमपूज्य सद्गुरू ईश्वरानंद महास्वामीजी आणि मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते पूजन करून शोभायात्रेला प्रारंभ झाला. प्रारंभी शोभायात्रेत ठेवण्यात आलेल्या भगवान श्री शंकराच्या मूर्तीचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शोभायात्रेच्या अग्रभागी दिल्ली इथून आलेलं महाकाल अघोरी नृत्य सादरीकरण पथक होतं. भगवान महादेवांच्या विविध गीतांवर या पथकानं अघोरी नृत्य सादर करून भाविकांची मनं जिंकली. यावेळी आगीची थरारक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली.
तन पे भस्म रमा के, माथे पे त्रिपुंड सजा के, डम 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 डमरू बजा के, नाचे शंकर भोला, मेरा नाचे शंकर भोला, रे अघोरियों का टोला, मेरा नाचे शंकर भोला रे.
फुलांच्या माळांनी सजवलेल्या पालखीमध्ये श्री सिद्धारूढ महास्वामीजी आणि श्री बसवारूढ महास्वामीजी यांच्या प्रतिमा ठेवल्या होत्या. तर सजवलेल्या बग्गीत मठाचे संस्थापक परमपूज्य सद्गुरू ईश्वरानंद महास्वामीजी आणि मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी तसंच जडे सिद्धेश्वर महास्वामीजी बसले होते. तर दुसऱ्या बग्गीत सिद्धारूढ मठाच्या सुशांता देवी या होत्या. शोभायात्रेत ठेवण्यात आलेली भगवान शंकराची 6 फुटी मूर्ती भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. विजयपूर येथील कर्नाटकी गारुडी गोंबेचं सादरीकरण शोभायात्रेचं वैशिष्ट्य ठरलं. गारुडी गोंबेचं नृत्य पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सोलापूरकरांनी या नृत्याची छबी आपल्या भ्रमणध्वनीमध्ये कैद केली. तसंच अनेक जणांनी या बाहुल्यांसोबत सेल्फी घेतल्या. होटगी येथील 11 हलगी अन तुतारीच्या पथकानं वातावरणात जोश भरला.
मिरवणूक मार्गावर भाविकांनी फटाक्यांची आतषबाजी करून शोभायात्रेचं स्वागत केलं. श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून सुरू झालेली शोभायात्रा श्री कसबा गणपती, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक मार्गे श्री आजोबा गणपती मंदिराजवळ आली. इथं पूजन करून मिरवणूक श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाकडं मार्गस्थ झाली. या शोभायात्रेत ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मुख्य मानकरी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, माजी महापौर शोभा बनशेट्टी, अखिल भारतीय वीरशैव लिंगायत महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुदीप चाकोते, ट्रस्टचे विश्वस्त सतीश कुलकर्णी, लिंगायत असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष होसमनी आदी सहभागी झाले होते.